हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन लाईव्हमध्ये तुमचे स्वागत आहे आणि भरपूर दिवसानंतर मी लाईव्ह आले आहे. तर पटकन जॉईन व्हा लाईव्हला. हाय पूजा स्वामी, खूप दिवसातून लाईव्ह आले मी, कारण सध्या नवरात्राचं काम चालू होतं आणि तब्येत बरी नव्हती म्हणून, आणि व्हिडिओ पण येत नाही आपले. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. नेटवर्क इश्यू हो, कारण आता सध्या पावसाचं वातावरण आहे ना, त्याच्यामुळं नेटवर्कला प्रॉब्लेम येत असेल. लाईव्ह ब्रेक होते पण माझ्याजवळ तर नाही होते, कारण सध्या इथं तर आहे नेटवर्क. तर काल मी पण आहे ना एक पाठ केला होता, म्हणजे तो नवनाथ ग्रंथामधीच असा छोटासा पाठ असतो, तो मी केंद्रातून आणला होता. एक म्हणजे पूर्ण पारायण झालं माझं एक.
10 वाजत आले. मी 5 मिनिटच लाईव्ह थांबणार आहे, कारण अजून मला फराळचं करायचं आहे. उपवास आहे मला 9 दिवसाचा नवरात्र. आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात कमेंट करून सांगा. आणि आपले लॉंग Vlog बघत चला, कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. मी नवरात्राची क्लिनिंग केली ना तर तो व्लॉगसुद्धा टाकलेला आहे, नक्की बघा. आणि सध्या पावसामुळं काय होतंय, नेटवर्कचा पण प्रॉब्लेम होतोय. आमचे तर पार घरं पार गळायला लागले इतकं म्हणजे पाऊस येतोय. हे बघा वरती बघा, बघा घर म्हणजे पूर्ण घर पाझरले असं झालेलं आहे. हो, खूप पाऊस आहे. म्हणजे कधीच आमच्या घराला असं झालं नाही, पण एवढं झालेलं आहे पावसामुळं. अजून पण समोर आहे ना पोरं, तिथं पण असं पूर्ण काळं पडले पावसाने. आणि गावाकडं सुद्धा इतका पाऊस झालेला आहे ना, पार शेतात पाणी आहे गुडघ्या इतकं, असं गुडघ्याचं थोडंसं खाली. आमचं गाव पैठणच्या तिकडं आहे ना, खूप पाऊस आहे तिकडं. भस्म यूज करतात की नाही? नाही ना ताई, अजून मी आणलेलाच नाही आहे, कारण मला आता माझं जाणंच होत नाही. मी आणल्याच्या नंतर करणार आहे यूज मी. जेव्हा मी केंद्रात जाईन ना तेव्हा मी घेऊन येईन. सध्या माझं जाणंच होत नाही, कारण आहे ना माझे क्लास वगैरे असतात आणि वेळ पण नाही राहत, कारण 2 बॅच माझा वेळ त्याच्यातच जातो, घरातलं काम आणि ते. जाईन मी ध्यान करून आता आवर्जून. आमच्याकडे पण असेच झाले. हो, सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रात आता सध्या पाऊसच आहे. आणि असं नाही म्हणजे खूप असा भयानक पाऊस आहे यंदा. थंडी पण तशीच असणार आहे आणि उन्हाळा सुद्धा तसाच राहील यावेळेस. म्हणजे घरं सुद्धा बघा एकदम अशी पाझरायला लागले, इतका पाऊस आहे. आणि पूर्ण घरावर अंगणात सगळीकडे अशी शेवाळ व्हायला लागली. तरी मुलं वगैरे आम्ही सतत असं नाही का ब्रशने वगैरे क्लीन करीत राहतो.
कशाची बॅच? मी क्लास घेते मुलांची ट्युशन, छोट्या मुलांचे. सातवीपर्यंत आठवीपर्यंत असतात माझ्याकडे मुलं. सकाळी एक आणि संध्याकाळी एक असे दोन बॅच असतात माझे. काहीतरी इन्कम म्हणून. आणि यूट्यूब आपलं थोडंसं मिळाला वेळ तर त्या वेळेमध्ये यूट्यूब बनवत असते मी व्हिडिओ वगैरे. त्याच्यामुळे रेग्युलर व्हिडिओ येत नाही आणि जास्त आयडिया पण येत नाही मग व्हिडिओ बनवायला. कसं वेळ असा जातो ना. आता बघा किती शीन आलेला दिसतोय माझ्या चेहऱ्यावर. कारण आहे ना आता मुलांचे पेपर पण जवळ आलेत एक्झाम, आणि मग रिव्हिजन वगैरे खूप असतं आणि सगळं मला एकटीलाच बघावं लागतं, थोडा एक्स्ट्रा बसावं लागतं. कुठले सब्जेक्ट ऑल घेते मी सगळे, मराठी, इंग्लिश, हिंदी सगळे, सायन्स वगैरे, मॅथ, इंग्लिश भरपूर आहे. कारण आम्ही इथं राहतो ना, तर इथं कसं आहे, MIDC area आहे आणि सर्व मिडल क्लास फॅमिलीतलेच आहे, म्हणजे जर सर्वसाधारण फॅमिलीतले. आणि मग कसं राहतं, पैसे कमी असतात आणि विषय सगळे घ्यावा लागतात. कारण काही ना इंग्लिश मिडियमच्या मुलांना मराठी जमत नाही, सेमीच्या मुलांना इंग्लिश जरा टफ जातं. एज्युकेशन किती झाले आहे? माझं MA झालेलं आहे. मी व्हिडिओ पण बनवला होता एक शॉर्ट, बघा मी माझं शिक्षण कसं केलेलं आहे ते. तर माझं 12वीतच लग्न झालं होतं. मी लग्न झाल्याच्या नंतर माझं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. 11वी 12वीला माझं सायन्स होतं. Okay, thank you. आवड असली तर होते, पण कसं आहे प्रत्येक गोष्ट शिकत राहावं माणसाने. चला 10 वाजले आहेत, तर वेळात वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि असाच सपोर्ट करत राहा. थोडासा वेळ मिळाला म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. हो ना, कारण खूप मेहनत करते मी आणि काही म्हणजे असं मला वाटतं काहीतरी व्हावं आपलंवालं पण, कारण तेवढीच एक आशा आहे. तर सपोर्ट करा, चांगले व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करणार. मला असं वाटतं आहे म्हणजे Comedy वगैरे व्हिडिओ बनवत जावा, पण वेळ मिळत नाही असं होतंय.
कारण काही म्हणजे काहींची व्हिडिओ असे असतात, काही नसतं तरी खूप व्ह्यूज येतात त्यांना. मध्येच लाईव्हला प्रॉब्लेम येतोय बरं का, रेंज नसल्यामुळं. बाय ताई, नेटवर्क इश्यू आहे खूप, अडकते. हो, बाय बाय. कारण मी पण आता व्हिडिओ स्टॉप करते, कारण नेटवर्कचाच प्रॉब्लेम आहे. होईल ताई लवकरच. धन्यवाद. असाच आशीर्वाद आणि सपोर्ट राहू द्या. आणि श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या आणि परिवाराची. आणि बाय बाय.